नमस्कार. आता सकाळी निघाले घेऊन सगळ्यांना ऑपरेशनला डोळ्याचं. आता बघूया काय काय होते. पण एक एक डोळ्याचं कर करायचं आहे. पहिलं कुठंतरी त्यांच्या एका डोळ्याचं झालेलं आहे, कुणाच्या नाही झालेलं आहे. तर आता आपण आज त्यांचं डोळ्याचं ऑपरेशन करून व्यवस्थित घरी घेऊन येऊ. तर आता सगळी गडबड चालली आमची कामाची आणि तेही बघू. आजी लोक खाली आलेत काही, त्यांचा सकाळचा चहा नाश्ता गोळ्या औषध जसं रुटीनमध्ये होतं तसं झालेलं आहे. हॉस्पिटलमध्ये गेल्यावर बघूया काय काय होते अजून. तर आता त्यांना भेटूया. आईचा चाललाय स्वयंपाक. आम्ही निघालोय ऑपरेशनला. आता सकाळी तिने नाश्ता वगैरे सगळं करून दिलं. आता म्हटलं तिला तू तुझं काम कर, मी निघाले. तिचं पूजेचं अजून राहिले, पूजा नंतर करते म्हटली. आता इकडं बसलेत सगळेजण. ही आहे पलटण. काय दिलं दादानी खायला?
तोंडात दोन्ही का दोन दिले खायला.
काय दिले?
काय असतं ते दिले खायला.
<laughs> आपली कुंभार काय म्हणली माहितीये का?
अहो मी सकाळी ना तोंड राहिलं बनलं नाही, मग काय करू? सगळं काम कामात काम आली, मग तोंड राहिलं जायचं.
अगं माय गे, अरे बाबा बघा कुंभारने आज दात घासले नाही येत म्हण.
नाही घातलंच नाही.
हे दोघं बसलेत. राकेश इकडं बसायचंय, इथं बसायचंय.
खरं सांगत.
भामाजी नाही आज.
हा बसतो ना दिवसभर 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 बसतो.
काय भंडारी इथं बसायचंय, दिवसभर नाही बसायचं. एक वाजेपर्यंत आईचं काम होईपर्यंत बसायचं. एकदा आईचं काम झालं की मग तुम्ही वरती जावा, जेवायला वाढेल. रोहन आहे, आई आहे, हा ते करतील. चार पाच लोक आहेत तिथं आणि हे सात लोक चाललेत. तर चला देवाच्या पाया वगैरे पडा. मस्त घातल्या का चप्पल वगैरे? कुंभार चप्पल कुणाची आहे? कुणाची राहिली ही चप्पल? घातली का?
वत्सला ताई.
वत्सला आजीची आहे का? तर एका ताईने आम्हाला हे चप्पल दिल्या होत्या, तर ती चप्पल घातल्यात आज. जपून ठेवलेली वस्तू कामाला येते. चला आमचं सगळं व्यवस्थित कर देवा म्हणावं.
सर्व लोकांना चांगलं, सगळ्यांचं चांगलं ऑपरेशन होते, यशस्वी होते.
हां हां
व्यवस्थित घरी येऊ दे.
हा
व्यवस्थित होते, व्यवस्थित घरी येऊ दे.
तू घाबरले का?
नाही घाबरलं नाही, व्यवस्थित घ चांगलं झालं ना व्यवस्थित, मग घरी येतात.
हा घरीच येणार की मग.
घरी या.
हा हा तिला काय खायचं नाही का? नाही तू काय खाल्लं आज? काय होतं?
उलटी होती, उलटी होती, नको.
आ गाडी लागते तुला.
रस्त्यात त्रास होईल आपला, नको.
बर
ते तोंड धुवून टाकू का?
बर तोंड ब्रश कर जा, जरा ब्रश कर कोलगेटने.
हा.
आलेली आहे ॲम्ब्युलन्स आणि सगळेजण इकडं बसलेत. मंगलमावशी बघू कसा आला गाऊन, आला का व्यवस्थित? हा का टाचावा लागतोय बघू, जरा मोठा झालाय. हा आलाय व्यवस्थित. मग निघायचं का? निघायचं ना? वरती जाऊन बघूया काय चाललंय.
अजिबात काय हात लावायचं नाही, उठा करायची नाही.
सुशला मावशीला बघू जरा.
खाली बस,
संध्याकाळी येणार आहे. अजिबात काय हात लावायचा आणि खाली बसायचं, वर जायचं नाही.
खाली बस.
मावशीन जेवायला अजिबात उचक पाचक करायचं नाही.
नाही, खाली बसते,
ऑपरेशनला चालले मी.
खाली बसते तुम्ही म्हणता.
हा, आणि तिथून आले ना मग जर का उचकले पाचकलेलं दिसलं तुम्हाला तिथे जा जाग्यावर धरीन, सोडणार नाही.
खाली बसतो आम्ही,
हा, दोघींना धरीन आणि ती मावशी बी तिघींना झालं
तिच्या कायचा
माझी माया माया जपाची आणून दिली.
कोणी असो तिघी सारखं मला आवडाय निवडाय एक नाही, तिघी सारखं
खाली बसतो आम्ही.
तिघी सारखं तिघींना धरणार. कोणी उच पण कबूल व्हायचं, उचकलं तर कबूल व्हायचं, नाही उचकलं तर गोडीच सांगायचं.
बर काय झालंय काय झालंय काय झालं?
म्हटलं मी ऑपरेशनला चालले, तुम्ही उचक पाचक करता आणि तिघी जणी उचक पाचक करू नका. आणि आलं तिघींना धरीन म्हटलं आणि कबूल व्हायचं आम्ही उचकलं म्हणून. आणि नाही उचकलं तर गोडी सांगायचं आम्ही उचकलं नाही, व्यवस्थित ठेवलं तुला असं म्हटलं ना मग शाबासकी.
बर बरं ऐक ऐक ऐक, आता ऑपरेशन करायचंय आपलं. काय आहे त्याच्या सोनं आहे का तुझं ठेवलेलं?
ठेवलेलं नाही सोनं, पण आपल्याला वेळ लागत, ऐन टायमाला लागत, मग नको का आपल्याला?
मग हे उचकतात का?
मग मग आपल्याला वेळ लागत म्हटलं ऐन टायमाला नाही गावलं, आपण इकडून चुकायला पाहिजे, टायमालाच गाव
मंदा जावा खाली, खाली जावा. उगं तिच्या जायच्या टायमाला आहे ना खाली बसा. काय नाही, आई आहे खाटावर बसा जाऊन तिकडं, भंडारी आहेत, राकेश आहेत, बसा उगं तिच्या.
जा.
पुन्हा आई आहे की बारका दादा आहे, हा बसा जाऊ खाली. चला ह्यांना सोडायला, ह्यांना सोडून मग बघा यावरी.
मावशी आई वर,
हा
मी येऊ खाली.
मावशी आई वर
नको नको, पाय सुजलाय. तर सुशला मावशी हिची जपाची माळ दे, जपाची माळ दे, ज
ते अं, माझी माय ते जप जपाची माय पिशवी ती पिशवी त्याची पिशवीनच ठेवलेली ती
कुठे पण
पिशवीत माळ आहे जपाची.
वर असेल माझा टायमा.
किती जीव घरात अडकलाय ग माय, काय करावं काय नाही ग कुंभार. आता ऑपरेशनला निघालोय. सुशला मावशी दिवसभर उठायचं नाही, कुठं पडायचं नाही.
हा नाही नाही
हे पडलेलं किती निस्तरावं लागायला बघितलं ना?
हा ना, मग काय ते बरोबर नाही
हा अजिबात उठायचं नाही जागेवरून, व्यवस्थित बसायचं. आंघोळ झाली, चहा नाश्ता झालाय,
सगळं झालं.
नाही गाव.
सगळं झालंय, जप करत बसायचा. काय म्हणायचं? रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण.
रामकृष्ण हरी. हा राम
हा इथंही राणी पण बसले गपचूप.
Thank you. चालले आम्ही आता.
आम्ही चालला म्हणाले कुंभार कुंभार
बसले.
चालेल, तिला खायला आणून ठेवलं, दूध आणून ठेवलं, झालं.
हा आणून ठेवलं.
सगळं ठेवलं का तिचं?
हा, खायला
मग चला,
मग त्या मांजराला म्हणलं खाऊ नको त्या मांजराचं, तिला सवय होती खायला नवीन आली.
आणून ठेवलं मा काय विचार नाही.
कस काय करायचं रे देवा. चला चला सुशील मावशी काळजी घे, हा उठून हिंडू नका
चला.
हा नीते बरोबर हलत काय होणार नाही, चांगलं होईल
बारका दादा.
हा
ऑपरेशन ते.
हा बसा इथं सगळ्यांनी बसा. दत्त इकडं काही जणांनी बसा. चला मी आहे तुमच्या बरोबर. आणि ताई दमानी दमानी चला. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त रामकृष्ण हरी. चला
रामकृष्ण हरी.
बघा ना
हे बघा असंच असतं गाडीत बसल्यावर. अजून तर तुम्हाला लय लांब न्यायचंय मला फिरायला, एवढ्या गाडीतच तुम्ही असं करायला लागला.
माझं एवढंच जागा
का बरं रडालेस?
नाही सांगितलं,
पण रडू कशासाठी यायले तुला? का कशाचं अवघड वाटाले तुला?
अवघड वाटलं तुमचं, दोघींचं अवघड वाटलं म्हणून म्हटलं तुम्ही मॅडमला आणि मॅडम तुम्हाला बस.
काय माझं अवघड वाटलं?
नाही सगळेजण चांगलं जाऊन चांगलं या बरं.
हा आई.
हा पण रडू नको तू, रडू नको, आम्ही हाव की तुला.
नाही रे.
रडून ये, कोणाच रडायचं नाही. चला बसा बसा
आम्हाला आमची माझी पुणे आहे माग आमच्या.
चला. हा
चप्पल.
दत्ता तिकडून दार लाव मागातलं. तिला किती रडू येईल बघ तू. कसं काय करायचं, हसत जायचं हसत. मी घेऊन चालले आता ऑपरेशनला. चला म्हणा, टाटा म्हणा,
आई.
बाय बाय करा, बाय बाय.
असाच आमचा व्हिडिओ पहा, कमेंट करा, लाईक करा.
हा
Thank you.
उलट्या कुंभारला तेवढ्या झाल्या.
हा उलटे नाही झाला.
गाडी चांगली चालवली का दत्ताने?
हा मस्त.
व्यवस्थित आणलं ना? त्याला वाटायला होतं ते सायलेन्सरला तुम्ही घाबरचाल.
नाही, उडी नाही मारलं, मस्त चालवलं.
चक्री काय म्हणते माहितीये का? काय निपटी आम्ही गेलो.
लिफ्टी. हा आम्ही गेला स्टेशन मग पुणे स्टेशन.
हा का दत्ता?
हा.
कुमार मॅडम घाबरू नका, आम्ही आहोत की.
नाही, उलटी कसली.
नाही नाही,
उलट्या जेवायचं नाही
आता उलट्या होत नाहीत, आता बंद झाल्या उलट्या.
गट पकडा.
जाता मी.
पडणार नाही आणि ताई, घाबरायचं नाही अजिबात.
नाही, आम्ही नाही घाबरत, आम्ही सवय. आम्ही
सवय
ते गस गस सारखं आहे, काय भीती नाही.
मग
बस सारखं
हा मग किती अंतरा दस अंतराला गेला मी.
हो का?
हा पुण्याला.
काय घाबरले नाही ना कुणी?
नाही.
हा कुंभार हसायचं. घाबरली का? काही नाही. बघ पाडोळकर घाबरली का? मंगलमावशी नाही. नाश्ता वगैरे करून मस्त बसले. छान आहे का हॉस्पिटल?
हो, मस्त आहे.
आवडलं तुला?
मग किती मोठे किती मोठ्या दवाखान्यात मॅडम आम्हाला.
हा मॅडमनं नाही आणलं, विथ केअर फाउंडेशननी दिल्लीवरून माहिती दिली.
मग
आता ती मॅडम बीपी चेक करतील. हा आणि मी आहे मृदुला आजी माग आहे. हा
हा.
आता हे पुस्तकं घेऊन बसलेत सगळे, याच्यावर अभ्यास नाही करायचा आहे.
आता दिलेच मॅडम घ्यायचं.
आ दिलेत मॅडमनी, घ्यायचं. औषध टाकले आणि औषध टाकल्याच्या नंतर बसवलं इकडं. मग नंतर ह्यांचं सगळ्याचं ऑपरेशन करतील. डोळे झाकून बसायला सांगितले. आता चालले मंगल मावशी आणि छकुलीला मोतीबिंदू खूप त्यांचा हे झाला होता, तर पहिलं त्यांचं ऑपरेशन झाले. इकडं कुंभार मॅडम आहेत झोपल्यात आणि इकडं अनिताताई आहेत. तर आता चौघींचे झालेत ऑपरेशन आणि ते आल्या चौघी. आता बाकीचे लोक अजून येतील.
हे गॉगल आहे.
हा हा
घरी गेल्यावर आम्ही आता पट्टी लावून पाठवणार. उद्या सकाळी पट्टी काढायची आणि हे गॉगल लावायचं.
हा
दिवसभर लावायचं गॉगल, फक्त रात्री झोपतानाच काढून ठेवायचं. ठीक आहे.
हा.
हे औषध देणार आहे. हे दिवसातून आठ वेळा टाकायचं. ऑपरेशन झालेल्या डोळ्यात एक एक थेंब टाकायचं. आणि हे बिस्किट पुडा तुम्हाला भूक लागल्यावर खायला.
आमचं सकाळपासूनचं काम झालंय आहे डोळ्याचं आणि आता सगळ्यांचं व्यवस्थित ऑपरेशन झालंय. तर आता आम्ही निघालेलो आहोत घरी. काही त्रास नाही कुणाला, काय नाही, एकदम ओके.
नाही नाही नाही.
दिवसभर त्यांनी पण खूप छान आमची सोय केली. चहा नाश्ता, परत तुमचं ऑपरेशन झालं चहा बिस्किट दिलं आणि आता पण बिस्किट दिले रस्त्याने खायला. तर खरंच खूप छान आहे.
माझ्या नंतर नाश्ता, एक वाजता जेवण,
हा, एक वाजता जेवण ते विसरलं.
सगळी आमची सोय केली सरांनी.
सगळी सोय केली आणि एकदम स्वच्छ आणि इतका छान हॉस्पिटल आहे की आज एवढ्या माता माऊल्यांची सेवा केली आणि खूप छान इथं आलेले त्यांनी पण आमची मदत केली. दत्ता तर आहेच आमच्या सकाळपासून सोबत, मध्ये थोडा गेला होता.
खूप धन्यवाद सर, आशीर्वाद
आशीर्वाद सगळ्या हॉस्पिटलला आशीर्वाद आहे म्हणा आमचा.
आशीर्वाद आमचा, खूप धन्यवाद.
असेच लोकांची सेवा हो.
हो, welcome.
हा हा, तर चला असंच भेटूया पुढच्या व्हिडिओ मध्ये म्हणा.
चला पुढच्या व्हिडिओला.
हा.